अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या माध्यमातून. सोलापूर शहरातील आसरा चौक येथे अन्नपूर्णा स्वीटच्या दुकानामध्ये एका व्यक्तीने कुंदा खरेदी केला. त्या कुंद्यामध्ये कॉक्रोच झुरळ निघाला. त्या व्यक्तीने त्यांना अन्नपूर्णा स्वीटमध्ये जाऊन तक्रार केल्यानंतर दुकानामध्ये काम करणारे व्यक्तीने आमच्याकडून चूक झाली आहे असं म्हणून या विषयाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला. सोलापूर शहरातील असे अनेक मिठाईचे दुकान आहे, याच्यावर अन्न औषध प्रशासन निरीक्षण करत आहे का नाही? स्वीट दुकानामध्ये झुरळ मच्छरसारखे विषारी वस्तू येत असेल तर हे बाब अतिशय गंभीर आहे. याची दखल सोलापूर शहरातील अन्न औषध प्रशासन घेणार का, याची सगळ्याकडे चर्चा होत आहे.
मेरा नाम नवाज़ महबूब शेख, मैं यही रहता हूँ पास में. मैं थोड़ी देर पहले आया था मिठाई लेने के लिए, तो मिठाई लिया, घर पे दिया और मैं बाहर गया था. तो वो मिठाई घर वाले फ़ोन लगाए कि ऐसे ऐसे मतलब उसमें कीड़े निकले हैं और वो ऑलरेडी बच्चे थोड़ा खा चुके हैं. तो मैंने बोला वीडियो निकाल के भेजो, तो घर वालों ने वीडियो निकाल के भेजा है वो. और मैं यहाँ पे आया तो वो बोल रहे कि हमारी गलती नहीं है, हुआ होगा अंदाजे से. तो हम उनको बात करने के लिए आए थे. अभी उसके मालक वो आए हैं, हमने न्यूज़ को कांटेक्ट किया और बुला के लिया उनको.
कब वेला ये सब?
हाँ, थोड़ी एक 1.5 घंटा हुआ.
इसके पहले कभी हुई ऐसा घटना?
नहीं, इसके पहले नहीं हुई.
मान्य केलं आता झुरळ हे आहे ते आहे. पुढचं काय तुम्ही काय रस्ता करा?
तुम्ही काय तर सेटलमेंट करा, सहकार्य करा, सहकार्य करा एकदम माणुसकीच्या नाते रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
सेटलमेंट. काय? हां, मग आमचे घरचे खाल्ले, आमच्या घरच्यांना काय झालं त्याचं काय करायचं? हे एक पण नाही हो, चार चार झुरळे निघाले तर साहेब, एक पण नाही, चार चार झुरळे निघाले. एखादं आपलं असं तर ठीक आहे, चला चुकून वाकून, चार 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 झुरळ.
तर ते आता मला ते त्याला त्या मॅनेजरला तर घ्या, फॅक्टरीला बोलवून घ्यावंच लागेल, ते तर करणारच आहे मी.
हां,
हां, कारण फॅक्टरीमधून तर कसं आहे आमच्या पूर्ण ऑब्झर्वेशनमधूनच निघतं, कारण हिटिंग, कारण ते गरम ठिकाणापासून ते दूरच असते, ते हिटिंगमध्येच निघतं.
हां,
आता ते नाही उडव उघडं आलेले
तुम्ही असं उघड्या टोकाने येऊन बसत हे करता, म्हणजे तुमचं निष्काळजीपणा याच्यामध्ये.
नहीं नहीं, नेट नहीं चल रहा.
मॅनेजरला मला ते घ्यावं लागेल ते एकदा. ते आता सर आउट ऑफ स्टेशन असल्यामुळं मला वाटलं तर त्यांनी स्वतः झाली असते.
हं, हं.
म्हणजे आता माणसाकडनं झालेल्या चुकीला तुम्ही थोडं
मग आम्ही आता ते ह्याला अर्ज देणार आता थोडं उशीर अन्न ते.
ते
अन्न औषध प्रशासन.
हा,
नाही, उद्या हे बघा, आज 15 ऑगस्ट आहे. उद्या सकाळी 11 वाजता त्यांच्या टेबलवर जाऊन बसणार आहे मी.
नाही, ते ते तर आहे, ते तर कायदेशीर ते काय.
नाही, हे बघा, कायद्याप्रमाणे जे आहे ते आम्ही करू. तुम्हाला काय करायचं तुम्ही करून घ्या ना साहेब.
नाही, ते ते आहे असं बोगस काय.
समजून घ्या सर जरा, म्हणजे काय चूक झाली आमची, तुम्ही जरा
कारण कसं आहे आता हे
अहो
सहकार्य केलं तर.
हे माणसांच्या
साहेब, माणूस मेल्यानंतर ते तुम्ही चूक मान्य केलं तर काय होणार आहे नंतर ना?
नाही नाही,
तुमच्या मालक आले सुद्धा नाही तुमचे एवढे तुमचे मालक आहेत.
आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे लगेच
आम्हाला ते तुमचं कोण आहे तटपडीत हे घ्या, मालकाला बोलून गेलं. हे एक फोन, दोन फोन, तीन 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 फोन, दोन दोन फोन द्यायला लागलेत मला. घ्या, ह्याला बोला, ह्याला बोला, एक झालं एक, त्याला बोल, ह्याला बोल.
ते मालक मालक बाहेरगावला असल्यामुळे त्यांनी ते सगळ्यांना सांगायला, अजून बी आता म्हणजे एकेकांना सांगायला ते असं येऊ लागलं असं.
हा हा हा
आणि ते माणसाचे निष्काळजी
समजून जरा सहकार्य करा,
काय सहकार्य करू तुम्ही सांगा, काय कसला मार्क काढू?
मार्ग काढा. झालं, चूक झाली आता.
कसं आता माणसाच्या निष्काळजीपणामुळे झालं, हे माणसाच्या चुकीमुळे झालं.
हा, मग एवढं मोठं ब्रँड कशाला चालवता तुम्ही?
नंतर आता कसं आहे इथून तिथून.
एवढं मोठं ब्रँड चालवतो कशाला तुम्ही?
जो इशारे में निघलो, कॅमेरे चालू होते.
हाँ, वो तो
हो.
आया तो तुमको ये 600 लास्ट.